मला वाटते मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला पंढरपूरच्या आषाढी एकादशीलाच अपेक्षा होती. म्हटलं त्याच दिवशी मुख्यमंत्री घोषणा करेल. आता मुख्यमंत्र्याला काय सांगावं, त्यांनीच असं सांगून ठेवलं का ते आमच्या डोक्यातून जात नाही. ते म्हणतात का दुष्काळ थोडा पडला, कर्ज माफ करायला. पण मुख्यमंत्र्यांनी आणि देवेंद्र फडणवीस सारख्या हुशार माणसांनी असं बोलावं, म्हणजे तो एक संतापच याजोगती गोष्ट आहे का दुष्काळापेक्षा कमी भावानं आमचं शेतकरी मरतं. हे देवेंद्रजीला 15 वर्षात समजत नसेल तर मग याच्यासारखी दुर्दैवी काय गोष्ट आहे. ते म्हणतात का दुष्काळ पडला तर मग तेव्हा वेगळी कर्जमाफी द्यायची का? तुम्ही देवेंद्रजी, तुम्ही एवढे खोटे कसे बोलू शकता याचंच नवल आहे. तुम्ही निवडणुकीत काय म्हटलं होतं का सातबारा कोरा कोरा कोरा, तेव्हा असं म्हटलं का दुष्काळ पडला तर कोरा करू किंवा मग 2 वर्षांना करू का आता करू, तेव्हा तुम्ही बिनधास्त बोलले मतं घ्यासाठी. आता आमच्या वेदना कमी करण्यासाठी आम्ही तुम्हाला म्हणतोय का ह्या कर्जमाफीची गरज काय आहे, तर मागच्या वेळेस सोयाबीनचे भाव फक्त 3400 भेटले, आजही तूर 6000वर आहे, आफ्रिकेमध्ये तुरीचे भाव फक्त 4000 आणि 5000 आहे. म्हणजे विदेशात सुद्धा तुरीचे भाव डाऊन झाले, कापूसही खाली गेला, तुमचं सोयाबीनही खाली गेला. अमेरिका तर तुमच्या मागं हात धुवून लागला का आमची सोयाबीन घ्या लागन तुम्हाला, म्हणजे ते वेगळे प्रकारचे प्रेशराईज केलं जात आहे. आणि आज अशी अवस्था आहे का येत्या काळामध्ये म्हणजे येत्या जो हंगाम राहील हा आम्हाला पूर्णतः भाव भेटणार नाही. कापूसही हमी भावाच्या बाजारपेठ खाली जाणार, तुरीची जाणार, सोयाबीनची. आणि हमी भावानं तुम्ही किती खरेदी करता तर 10 ते 20%, म्हणजे 80% शेतकरी हमी भावाचा फायदा घेऊ शकत नाही. आणि काढलेला हमी भाव हा फार चुकीचा आहे, खोटा आहे, लबाडीचं आहे. आणि अशा वेळेस तुम्ही म्हणता दुष्काळ, अरे विकून जर आम्ही 3600 रुपये 3400 विकू, ह्या दुष्काळापेक्षा मोठा चटका आहे ना. आणि म्हणून तुम्ही म्हणता डोक्याला लागलं तर काय झालंय, पायाला लागू द्या.